वृषभ राशीचे आजचे अकरा फेब्रुवारी दोन हजार पंचवीस वार मंगळवारचे दैनिक राशी भविष्य. मित्रांनो, जर कोणतेही काम बऱ्याच काळापासून प्रलंबित असेल तर ते पूर्ण करण्यासाठी आजचा दिवस अनुकूल आहे. एखाद्या अनुभवी किंवा राजकीय व्यक्तीला भेटणे तुमच्यासाठी फायदेशीर ठरू शकते. तरुणांना उत्सव किंवा कार्यक्रमांमध्ये त्यांची प्रतिभा दाखवण्याची संधी मिळेल. घाईघाईत कोणताही निर्णय घेऊ नका. तुम्हाला कदाचित एखाद्या गोष्टीचा पश्चाताप होत असेल. गुंतवणूक पॉलिसी घेण्यापूर्वी त्याबद्दल माहिती घ्या. वाहतुकीचे नियम पाळल्याने तुम्ही मोठ्या समस्यांपासून वाचू शकाल. जर तुम्ही व्यवसायाशी संबंधित योजना आखली असेल तर त्यावर काम करण्यासाठी हा अनुकूल काळ आहे. जागा बदलण्याची शक्यता आहे. हा बदल फायदेशीर ठरू शकतो. रिअल इस्टेटमध्ये गुंतलेल्या लोकांना चांगला सौदा मिळू शकतो. वैवाहिक संबंध आनंददायी राहतील. घरातील वडीलधाऱ्यांचे प्रेम आणि आशीर्वाद कायम राहतील. जर तुम्हाला मूत्रसंसर्ग किंवा पोटाशी संबंधित समस्या असतील तर निष्काळजीने राहू नका, ताबडतोब उपचार घ्या. तुमच्या आतल्या आवाजाकडे लक्ष देण्याची आणि भावना समजून घेण्याची गरज आहे. आध्यात्मिक कार्यात तुमचा रस वाढेल. तुम्ही काही पैसे धर्मदाय निधीला दान करू शकतात. लपलेले शत्रू समोर येऊ शकतात. त्याचा तुमच्या आयुष्यावर परिणाम होऊ शकतो. स्वतःवर विश्वास ठेवा, शांत राहा. भावा किंवा बहिणीशी वाद होण्याची शक्यता आहे. तुमच्या मर्यादा ओलांडणे टाळा. तुमच्या धैर्यावर विश्वास ठेवा. सर्जनशील योजनांवर काम करण्याची आणि तुमच्या क्षमतांचा वापर करण्याची ही योग्य वेळ आहे. तुम्हाला काही लपलेली माहिती सापडू शकते जे करिअरला पुढे नेऊ शकते. तुमचे ध्येय साध्य करण्यासाठी तुमच्या आंतरिक शक्तीचा वापर करा. प्रेम संबंधांमध्ये विश्वास आणि तुमच्या जोडीदाराच्या भावना समजून घेणं आवश्यक आहे. नात्यामध्ये निशर्त प्रेम आणणे महत्त्वाचे आहे. तुमच्या जोडीदाराचे लक्षपूर्वक ऐका. काही समस्या उद्भवू शकतात. तुमचे विचार शांत करण्यासाठी वेळ काढा आणि तुमच्या आरोग्याला प्राधान्य द्या. योग आणि ध्यान उपयुक्त ठरू शकते. चिंता देखील येऊ शकते. तुमची काळजी घ्या. हे होते वृषभ राशीचे आजचे दैनिक राशी भविष्य. तुम्हाला माहिती कशी वाटली आम्हाला नक्की कळवा. आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.